रामकृष्ण हरी. तैसा विश्वाचिया संकोच विकासे सर्वथा हा भासे आपणची. असो रात्र किंवा असो दिनमान द्विधा नव्हे जाण भानु जैसा. तैसे हो किंवा लय पावो जग स्वभावे अभंग असे जोका. तयाच्या सारिखा असे तोची एक न दुजे आणिक धनंजया. प्रकाशी जो नित्य आपणा आपण नाही दुजेपण जया ठाई. तो एक उत्तम क्षरक्षरातीत उपाधिरहित पुरुष मी. म्हणोनिया वेद आणि लोक सर्व मज देती नाव पुरुषोत्तम. ज्ञान सूर्योदये ऐशा परिमाते पुरुषोत्तमा ते ओळखेजो. जैसे झोपेतून येता जागेपण मावळते स्वप्न एकाएकी. तैसे जया लागी होता आत्मज्ञान विश्व हे संपूर्ण मिथ्या झाले. ना तरी दोरीची येताची प्रतीती सर्पत्वाची भ्रांती फिटे जैसी. तैसे तैसे माझे ज्ञान होताची जयास मिथ्या विश्वाभास मावळे गा. अलंकारी साच जाणे जो सुवर्ण अलंकारपण तया मिथ्या. तैसे जेणे मज जाणोनी तत्वता सांडिली सर्वथा वेदबुद्धी. आपणा सकट सर्व ही ते मीच जाणोनी हे साच म्हणे जोगा. स्वयंसिद्ध सच्चित आनंद निधान सर्वत्र संपूर्ण मीच एक. तया लागी ज्ञान झाले सर्व काही. ऐसे बोलणेही तोकडेच की तो ब्रह्मरूप जाहला म्हणून द्वयाद्वैत भान नाही कोठे. मिठी द्यावी जैसी आकाशे आकाशा योग्य तोही तैसा मद्भक्तीसी. क्षीरार्णवपणे क्षीरसागरासी पाहुणेर जैसी करावी गा. किंवा अमृतची होऊनी आपण अमृती मिळून जावे जैसे. शुद्ध सुवर्णाशी जावया मिळून शुद्धची सुवर्ण हवे जैसे. तैसी प्राप्त झाली मद्रूपता साच संभवे तरीच भक्ती माझी. होती सिंधूहून गंगा जरी भिन्न सिंधूसी मिळून जाती कैसी. म्हणून मद्रूप जाहल्या वाचून रिगणे कोठून मद्भक्तीत. सर्वांपरी लाट सागरी अभिन्न तैसा जो भजन करी माझे. सूर्य आणि प्रभा होती जैसी एक तैसीच ती देख त्याची भक्ती. असो येथ परी आरंभापासून तत्व जे गहन सांगितले. उपनिषदरूपी कमल पराग परिमळ चांग असे जे का. सर्व शास्त्रांचा करोनी अभ्यास योग्य गाठायास एकची जे. व्यासबुद्धीद्वारा वेदांते मंथोनी काढिले जे लोणी नित्यसिद्ध. तीही ज्ञानरूपी अमृताची गंगा लाभिलेसी जगा गीतारूपे.
आनंदचंद्राची 17वी कला. आनंदचंद्राची 17वी कला, 17वी कला, माफ करा. असे ही निर्मला जीवदात्री मंथोनी विवेक रूपी क्षीरार्णव लक्ष्मी अभिनव काढिली ही. म्हणून आपुल्या पदे आणि वर्णे तेवी जीवे प्राणे अर्थाचिया. पार्था गीता रूपी पद्मजाही नेणे दुजे काही होणे मजवीण. ठाकले समोर क्षराक्षर दोन्ही तळ्यांचे वळवणी पुरुषत्व. आपुले सर्वस्व मग तिने माते पुरुषोत्तमा ते समर्पिले. म्हणून प्रस्तुत तुवा पंडुसुता ऐकलीसी आता गीता ही जी. मज आत्म्याठाई राहुनी अनन्य पतिव्रता धन्य जगी झाली. अर्जुना केवळ शब्द पांडित्याचे नव्हेची हे साचे गीताशास्त्र. जाण हे संसार जिंकिते हत्यार काय सांगू फार तुझ आता. अक्षरे ही साक्षात आत्म्याचे दर्शन घडविते पूर्ण मंत्र होती. तुझ गीताशास्त्र सांगितले हे जे गुप्त धन माझे काढिले तू. गौतमाने जैशी शिवजटेतून आणिली पावन गंगा खाली. तैसा मज आत्म शंभूचिया माथा होता ठेवा पार्था गीतेचा जो. काढाया तो आज झालासी गौतम तुची सर्वोत्तम श्रद्धावंता. साचा सुनिर्मळ आरसा होऊन तुवा मज पूर्ण आकळिले. ना तरी सच्चंद्र तारकांचा प्रांत आणि आपणात सिंधू जैसा. तैसे ठेविलेसी गीते समवेत माते हृदयात आपुलिया. काया वाचादिक त्रिविध ते मळ सांडोनी निर्मळ झालासी तू. म्हणून या माझे गीते सवे जाण विश्रांतीचे स्थान होसी आता. काय सांगू पार्था माझी ज्ञानलता ऐसी जी ही गीता आकळी जो. होय तो विमुक्त सर्व मोहातून सर्वथा पावोन मद्रूपाते. नदी अमृताची सेविता साचार रोग परिहार होऊन या. त्याही वरी योग्य ऐसी अमरता होय पंडुसुता प्राप्त जैसी. तैसा गीता ज्ञाने मोहलया जाय नवल ते काय असे येथे. परिसुखे जावे स्वरूपी मिळून येणे आत्मज्ञान होऊन या. जया आत्मज्ञानी कर्माचे सार्थक होऊन या देख मावळे ते. हरपली वस्तू दाखवोनी सांग लय पावे मग माग जैसा. तैसा कर्मरूपी भव्य प्रसादास ज्ञान हा कळस जाण पार्था. म्हणून या पाही ज्ञानाची ठाई संभवे ना काही कर्मलेश. ऐसे अर्जुनासी बोलिला तो देख अनाथांचा सखा कृष्णनाथ. कृष्णनाथाचे ते दिव्य बोधामृत भरोनी वाहत पार्थाठाई. व्यासांची कृपे तेची ज्ञानामृत मग झाले प्राप्त संजयासी. तेणे संजय ते ज्ञानामृत भले प्यावयासी दिले राया लागी. जय जय रघुवीर समर्थ.